म्हणजे थोडं ऑफ द रेकॉर्ड अजय नाही उशीर थोडा झाला ते बोलत होतो मी आपल्या अजय जी बोरस्ते आहेत शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी नेते त्यांच्या मातोश्रींच दुःखद निधन झालेलं त्यांच्या घरी मी गेलो तर ते नेमकं पूजेला गेलेले होते मग थोडं तिकडे मला उशीर झाला काना थोडी भेटलो करायचं सुरू राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार भाषिक धोरणाची अंमलबजावणी या संदर्भातला मला वाटतं की वेळोवेळी कागदपत्र आकडेवारी पाठीमागचा त्याचा प्रवास या संदर्भातली माहिती आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना पोहोचवण्याचं काम करण्यात आलेलं आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठी आपली मातृभाषा आपल्या राज्याची राज्यभाषा आणि भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आपल्या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवण हे बंधनकारक यापूर्वी हा निर्णय केलेला आहे काही ठिकाणी थोडे पुढे पाठीमाग इतर माध्यमांमध्ये माद्द करायचे आणि म्हणून केंद्र शासनाकडे केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांच्याकडे मागच्या दीड महिन्यापूर्वी ही मागणी करण्यात आलेली होती आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की साधारणपणे बावीस पाच दोन हजार पंचवीस केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड यांच्या माध्यमातून अगदी सीबीएसई सी माध्यमांच्या पण ज्या शाळा आहेत या सर्व देश पातळीवरच्या शाळेमध्ये त्या त्या राज्याची शाळा रा, जी राज्यभाषा असेल ते शिकवणं त्यांना बंधनकारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे सांगायचं तात्पर्य की आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी सीबीएसईच्याही शाळा असतील इतर मंडळांच्याही ज्या शाळा असतील इतर माध्यमांच्या पण ज्या काही शाळा असतील या सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणं हे बंधनकारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे हॅलो हॅलो हो Bu sayıda alabildim.